नमस्कार, GI news चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे जयंती प्रित्यर्थ यशवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. जयंती समारोहासाठी मातंग समाज एकवटला. मातंग समाजाचे महामानव, प्रेरणास्थान साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची संपूर्ण देशात नुकतीच जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली आहे. लहुजी शक्ती सेना nagpur शहर व ग्रामीणच्या वतीने दीक्षाभूमी nagpur येथे या जयंती समारोहाचे नुकतेच आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात समाजातील 10वी व 12वीतील यशवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही करण्यात आला. विशेष म्हणजे समाजाच्या या जयंती सोहळ्यास खास पुण्यावरून लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष श्री विष्णुभाऊ कसबे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. त्याचप्रमाणे मंचावर महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष श्री कैलास खंडारे, उपाध्यक्ष श्री गरीबा खोडके, प्रदेश सचिव श्री अंकुश बावणे, विदर्भ सरचिटणीस डॉक्टर आनंद खडसे, संघटक श्री विनायक इंगोले, क्रांतीवीर लहुजी साळवे ट्रस्टचे अध्यक्ष सागर जाधव, विदर्भ उपाध्यक्ष भारती कांबळे, महिला अध्यक्षा दीपाली वानखेडे, महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य नितीन तायवाडे, अर्चना डोंगरे, बाबाराव डोंगरे, नितीन वाघमारे, भारत शिंदे, विजय डोंगरे, दयाल बावणे, सौ सोनू डाकोडे, नामदेव निखाडे आणि समस्त पदाधिकारी आणि महिला व समाज बांधव या कार्यक्रमास मोठ्या संख्येने या जयंती समारोहाप्रसंगी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अंकुश बावणे व सेजल पाडन यांनी केले, तर आभार रमेश पाडन यांनी मानले. आपण पाहत होते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनलकरिता nagpur ग्रामीण प्रतिनिधी अंकुश बावणे.